वांज मेंढीला त्याला काय व्हावं, गाभणी नाही, काय नाही, अजिबात तसलं काय नाही आहे. ही वांज मेंढी एक दुसऱ्या मेंढीचं कोकरी पाजा लागली ती. ती कोकरी सोडून काल येळभर बकऱ्यात बी गेलं नाही ती. चला, दोघ जण तिघ जण एक कोण तर निसवा हो जरा. मुये करायचा यार.
या ठिकाणी मेंढी माऊली आहे, वांज. कारभारीने सांगितलं आपल्याला वांज मेंढी आहे आणि ती वांज मेंढी कोकराला पाजते आणि त्यासाठी आज मेंढी माऊलीचं या ठिकाणी साडी नेसवून स्वागत करण्यात येत आहे. बघा, मामांनी सांगितलंच होतं, माझी मेंढी माऊली पालखीतून मिरवेल. त्या पद्धतीनं या ठिकाणी मेंढी माऊलीचा साडी, हार वगैरे घालून सत्कार संपन्न होत आहे. हे अशा महिला आहेत, कारभारी आहेत समोर मेंढी माऊलीचं.
बकरी जन्मल्यापासून 3 वर्षाचं मेंढी आहे.
3 वर्षाची.
ही मेंढीचं वय 3 वर्ष आहे.
बर.
3 वर्षात कधी बी गाभणी नाही.
बर.
वांज, कळपात वांज मेंढी.
बर, बर.
या वांज मेंढीला हिची आई मेली काल.
बर.
महत्वाचं सांगायचं म्हणजे हिची आई मेली.
हे पिल्लाची बर.
आई. ही आई मेले पेटाला ही मेंढी उडी मारून आली.
बर.
वाघरातना.
बर.
कोकऱ्यांची आई मेली. हा. थांबा हो.
हा, हा.
मग ही मेंढी कळपातनं उडी मारून आली.
हा, हा, हा. वरडते. आता पण वरडते.
हा, उडी मारून आली.
पिल्लासाठी.
आम्हाला ही काय करू? इथं पडलेली पंत्रोली, भात वगैरे खायला येतं म्हणून दोन तीन वेळा हाणून लावलं.
बर.
तर बी ती आली.
हा.
मग मला काय वाटलं, हा, ही कशासाठी येत आहे बघा, पिल्ली एक सोडा तिच्या मोर, काय काय करताय बघू म्हणलं.
बर.
मग एक पोरगा आणून ही कोकरी तिला सोडली. ती पाजायला चालू केली.
बर, बर.
काल सकाळी 10 वाजल्यापासून आता 10 वाजला असेल टाइम.
हा, पिल्लू घेते की समोर पाहतोय आपण, शेण पिल्लाला घेते.
असं आहे बरं का.
हा, हा.
संध्याकाळी मध्ये आरती केल्यानंतर करताना कोकरी उपाशी आहे म्हणून दुसऱ्या मेंढीला पाजायला गेलो आम्ही.
हा, हा. हा, हा. हा, हा. हा, हा.
ती कोकरी दुसऱ्या मेंढीचं दूधच पिलं नाही हो.
बर, बर.
आता बी पिलं नाही.
हा, हा.
कोकरी उपाशी बघून आम्ही पाजायला जातो.
बर, बर.
त्या कोकरीला त्या माया लावलंय.
लावले, लावले, लावले. पाहतोय आपण, बघतोय.
ती कोकरी नर आहे का मादी आहे बघ रे. ती बी मादीच आहे.
मादीच आहे, मादीच.
आणि महत्वाचं वांज मेंढीचा एक चमत्कार सांगतो, बाळूमामा असताना झालेली.
हा, हा.
बाळूमामा हयात असताना मेंढ्या राखत होता.
हा, हा.
12 वर्षाचं एक मेंढी वांज मेंढी, गौरवा तिचं नाव.
बर.
मेंढीचं नाव गौरवा.
हा, हा.
12 वर्ष तिला पुत्र संतान बाकी नव्हतं.
बर, बर.
आणि तिला बकरा बी शिवलं नव्हतं.
बर.
अचानक ती मेंढी मेली.
हा.
लिंगापूर गावामध्ये.
हा, हा.
कर्नाटकमध्ये आलं.
हा हा
बागलकोट जिल्हा, मुधोळ तालुक, गाव निंगापूर. शेत मालकांचं नाव यंकप. यांच्या रानामध्ये ती मेंढी मेली. बाळूमामा रडत बसलं.
हा हा
त्या सगळेजण विचारलं, का देवाना तुमच्या डोळ्यातनं पाणी?
हा, हा, हा. हा, हा.
अरे, माझी आई गेली, माझ्या गौरवा गेली.
हा, हा. हा
मामा आरडा लागलं.
हा हा हा
मग तिने काय केलं, मामा आता काय करायचं? हे हळद कुंकू हार अर्पण करून तिला पुरून घ्या चांगलं.
हा हा
एवढा माणूस तर एक कोकरी तिला म्हणजे एक कोकरी त्या मेलेली मेंढीला दूध प्यायला आली. मेलेली मेंढीला तळ पडलंय त्या वक्ताला.
बर बर
मेलेली मेंढीला कोण कोकरी प्यायला आला का नाही, कानातलं दूध निघली.
बर बर
त्या वक्ताला ही घटना घडलेली.
हा हा
याला किती तर वर्ष झाली, कमीत कमी 90 वर्षाचा गोष्ट आहे.
हा हा
ही साक्षात काल आमच्या कळपात घडलं.
बर बर बर
बाळूमामा सत्यवादेवी बघा मेतके ट्रस्टी मालक अण्णा महाराज शिनगारे, कारभारी सुरेश सोमप्पा इराण्णाव.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा कळपामध्ये काय काय तर चमत्कार घडतंय मेतके गावामध्ये.
हा, दूध काढले.
खुशा पाटील म्हणून होता, त्याचा वडील गणपती पाटील.
हा हा
बाळूमामाला तिने चहा केली आणि कोरच चहा कसं द्यायचं म्हणून शेजारी निघाली दूध आणायला. बाळूमामा म्हणला, आशीर्वाद शेजारीला जाईल, तुमच्याच घरातलं दूध पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तिने मालक म्हणलं पाटलीने, मामा मस आहे, बरोबर आहे, मग सगळं वांजच आहे माझी म्हणलं, मी कुठनं दूध देऊ?
हा
कोण म्हणताय वांज म्हणून? बाळूमामा भंडारा दिला, पाणी घे, भंडारा टाका, म्हशीचा कासाला आणि पाठीवर माझा तीर्थ त्या कासाला मार, घे बाळू धनगरा म्हणून दूध दूध पिळायला बस म्हणलं.
हा हम्म.
त्या बाळूमामा सांगितल्याप्रमाणे ती पाटलीन तसंच केली मेतके गावामध्ये.
हा
गणपती पाटलांचं बायको, त्यांची आई.
मला तुमचं या ठिकाणी असं कौतुक करावंसं वाटतं, मामा हयात असताना वांज म्हशीच्या कासेतून दूध काढलं, तशाच पद्धतीनं आज या सत्यवा मातेच्या पालखीमध्ये सुरेश कारभार यांनी आता सांगितलं की आमच्या कळपामध्ये एक 3 वर्षाची मेंढी आहे, पण ते गाभण नाही, अद्याप वांज आहे. आणि जे लहान पिल्लू आहे, ते लहान पिल्लाची आई गेली, त्याला दुसऱ्या मेंढीला दूध पाजण्यासाठी आम्ही प्रयत्न केला, पण ते कुकरू त्या ठिकाणी जाईनासे झाले. आणि ह्या वांज मेंढीनं बघा, आपण समोर सुद्धा आता पाहतोय, मेंढी वरडून पिल्लाला घेते.
हा, आता कन्नडमध्ये बोलणार आहे मी.
म्हणजे <clears throat> मी पाहण्यासारखी चमत्कार आहे भक्तांनो. आपण या ठिकाणी पाहतोय शेण, आज बिगर पिल्लाची कोकराची मेंढी माऊली नसताना आज दुसरी मेंढी पिल्लाला जवळ करते. बघा किती प्रेम आहे या ठिकाणी.
ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ, 3 ವರ್ಷದ ಕುರಿ. ಇದನ್ನ ಟಗರ್ ಹಾರಿಲ್ಲ, ಗಬ್ಬಿಲ್ಲ, ಏನಿಲ್ಲ, ಗೊಡ್ಡ. 3 ವರ್ಷ ಇದಕ್ಕೆ ಮಕ್ಕಳೇ ಇಲ್ಲ. ಅಂದ್ರು ನಿನ್ನೆ ಈ ಮರಿ ಅವು ಸತ್ತತಿ. ಈ ಮರಿ ಅವು ಸಾಯನ ಈ ಕುರಿ ಬಲ್ಯಾಗಿಂದ ಜಿಗದ್ ಬಂದು ಈ ಮರಿ ಕುಡ್ಸತ್ತ. ಈಗ ಆ ಮರಿ ಬಿಟ್ಟು ಕುರಿ ಹೋಗತ್ತು, ಕುರಿ ಬಿಟ್ಟು ಮರಿ ಹೋಗತ್ತು. ಮರಿ ಉಪವಾಸ ಐತೆ ಅಂತ ನಾವು ಬೇರೆ ಕುರಿಗೆ ಹಚ್ಚಿ ಕುಡ್ಸತ್ತು. ಮರಿ ಮಾಡುವತ್ತು ಹಾಲು ಕುಡಿಲಾಕ. ಅದ ಗೊಡ್ಡ ಮಲಿನ ಸಿಪಾತೈತಿ, ಅದ್ರದಿಂದ ಅದ್ರ ಹೊಟ್ಟೆ ತುಂಬೈತಿ. ಕಸಾಯ ಸಂಗ काय ज्या मेंढीला तानात दूध येत नाही, तर बी पिल्ली दूध पिऊन फुगलंय बघ.
फुगले फुगले फुगले.
कासच नाही तिला.
कास नाही.
कासात आणि तानात भगवंत दिलंय बरं का ह्याला बुद्धी.
आणि दूध हो.
बाळूमामा.
बाळूमामा.
हा, बाळूमामा सत्यवादेवी मेतके एक नाही वन नंबर बघा. ಇದು ಮಾಡ ತಾಲೂಕ, ಜಿಲ್ಲಾ ಸೋಲಾಪುರ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ರಾಜ್ಯದಾಗ ಹನುಮಾನವಾಡಿ ಅಂತ ಒಂದು ವಾಡಿ.
हनुमानवाडी.
ಆ ವಾಡಿ ಒಳಗ ಸತ್ಯವಾದೇವಿ ಬಾಳುಮಾಮ ಇವ್ರ ಕುರಿ ಅದಾವ.
संजय शिवराम
ಅವ್ರ ಕುರಿಯಾಗಿಂದನ ಒಂದ್ ಕುರಿ, ಗೊಡ್ಡ ಕುರಿ, 3 ವರ್ಷ ಗೊಡ್ಡ ಹುಟ್ಟ ಬಂಜಿ ಗುರಿ. ಆತರ ಮನ್ಯಾಗಿಂದ ಹಾಲು ಬರ್ತಾವ. ಈ ಮರಿ ಪ್ರೇಮ್ ಮಾಡಿ ಅದ ತಾಯಿ ಕುಡ್ಸಲಕತ್ತತೆ. ಇದು ಬಾಳುಮಾಮ ಸತ್ಯವಾದೇವಿ ಪವಾಡ. ಜೈ ಬಾಳುಮಾಮ.
शेतमालक संजय कन्नडमध्ये.
ಸಂಜಯ್
शिवराम सुरवशे.
ಸುರ್ವಶೆ.
हा.
ಹೊಲ್ದಾಗ, ಮಾಡ ತಾಲೂಕ, ಹನುಮಾನವಾಡಿ, ಇವ್ರ ಹೊಲ್ದಾಗ ಈ ಪವಾಡ ನಡ್ದೈತಿ. ह्यांच्या शेतामध्ये संजय शिवरायशे.
संजय शिवराम सुरवशे, हनुमानवाडी या ठिकाणी हे आपण पाहिलेला शेण आहे. असू द्या, धन्यवाद. आपण खरोखर बघा, मामांची कृपा अशीच आहे प्रत्येक भक्तावर सुद्धा. एवढा जिव्हाळा द्यायचं काम मामा या ठिकाणी करत असतात, म्हणून एवढा लहान थोर भक्तांची आजी गर्दी होते मेंढी माऊली भोवती. मामांनी सांगितलंय, मेंढी माऊली म्हणजे माझी लक्ष्मीची पावलं आहेत. जे ह्या मेंढी माऊलीमध्ये सामील होईल त्याचं भाग्य उदयाला येईल, असं मामांनी सांगितलेलं आहे. भक्तांनो, आज या ठिकाणी तुमच्या हनुमानवाडीमध्ये मेंढी माऊलीच्या साक्षीनं दत्त जयंती साजरी होते. धन्यवाद.
पुंडलिक वरदेव श्री ज्ञानदेव पंढरीनाथ की जय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांग भले.
बोला सत्यवादेवीच्या नावाने.
चांग भले.
माऊलीच्या नावाने.
चांग भले.
सत्यवादेवी.
जय सत्यवादेवी. हा बघा इकडे समोर. Okay okay okay. बोला बोला बाळूमामांच्या नावाने. बोला बोला सत्यवा देवीच्या नावाने. बोला बोला बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने. जय बाळूमामा. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती प्रवचन रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा.